मराठ्यांचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा दौरा होता आज. दौरा म्हणजे रायगड दौरा. ते सध्या भडंगवाडी या ठिकाणी आले होते आणि त्यांचा सत्कार करण्यात आला. तेथील तयारी कशी होती आणि आरक्षणानंतरचे एक क्षण, मराठ्यांचा योद्धा ओळखला जाणारा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जमलेले लोक. खूप महत्त्वाची व ऐतिहासिक कामगिरी केल्यामुळे लोकांच्या मनामनात फक्त पाटीलच आहेत आणि पाटलांबद्दलचा आदर खूप मोठ्या प्रमाणात मराठ्यांसाठी ते एक आदरणीय व्यक्तिमत्व ठरलेले आहेत. त्यांचा हा दौरा.
एक मिनिट फोटो
दादा, जय महाराष्ट्र.
फोटो काढ एक मिनिट. हा असं आहे का?
सगळं सगळं फोटो घे.
काय फोटो घे.
फोटो घे, फोटो घे.
चल चला.
गावात नोंदी सापडल्या का?
नाही नाही अजून नाही.
त्यामुळे दाखवून द्या सांगितलं आता मराठवाड्यात.
असं आहे का?
एक राहत नाही मराठा आता मराठवाड्यात. चला.
एक एक
दादा, दादा, एक मिनिट. दादा, एक मिनिट.
हॅलो,
इकडे घ्या मोबाईल आमचा.
काय म्हणले?
अशा पद्धतीने पाटील गेल्यानंतर पाटलांमागचा ताफा कायमस्वरूपी अशा प्रकारचा ताफा राहणार, कारण त्यांचं व्यक्तिमत्व त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आणि पाठोपाठ T V nine Marathi news चॅनलची गाडी रिपोर्टर सहित आणि मागे गाड्यांचा ताफा. अशा पद्धतीने त्यांचा आजचा रायगड दौरा.
लाख मराठा.